ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay Raut यांनी 15 दिवसाआधी त्यांचं पुस्तक प्रकाशन केलं, ते म्हणजे नरकातला स्वर्ग. हे पुस्तक महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक नेत्यांना पाठवण्यात आलं, अनेक नेत्यांनी हे वाचण्याची सुरुवातसुद्धा केलेली. पण चर्चा जी महाराष्ट्राच्या राजकारणात मागच्या दिवसांपासून सुरू आहे ती म्हणजे ठाकरे आणि मनसे एकत्र येण्याची, आणि त्यातच आज मनसेचे नेते Sandeep Deshpande यांनी हे पुस्तक वाचतानाचा फोटो जो आहे तो सकाळीच ट्विट केलेला. आपल्यासोबत Sandeep Deshpande स्वतः आहेत. संदीपजी, सकाळीच लपवण्यासारखं काही नाही असं कॅप्शन देत फोटो ट्विट केलेला आहे, याचा अर्थ कसा घ्यावा?
नाही, मला असं वाटतं की कसं आहे, मी ते म्हटलेलं पुस्तक मला जी अपेक्षा होती त्याप्रमाणे पुस्तक आहे की नाही मला माहीत नव्हतं. पण काल आमचे पदाधिकारी आहेत योगेश चिले म्हणून पनवेल शहर अध्यक्ष, ते मला आले म्हणाले की हे पुस्तक वाच, इंटरेस्टिंग आहे म्हणून. ते पुस्तक घेऊन आले, पुस्तक वाचायला सुरुवात केली. आता पुस्तक आपण जर वाचतोय तर त्याच्यात लपवण्यासारखं काही नाही, एवढंच माझं म्हणणं होतं, बाकी काही नाही.
पण याआधी तुम्ही म्हटले होते की मी हे पुस्तक वाचणार नाही, हे पुस्तक मी घेणार नाही, त्याच्यानंतर आता तुम्ही थेट ट्विट करत जाहीरपणे सांगतात की तुम्ही पुस्तक वाचायला सुरुवात केली.
म्हणूनच लिहिलं आहे ना, लपवण्यासारखं काही नाही. बरं, मी म्हटलं मी एखादी गोष्ट करणार नाही तर ते काय भीष्मप्रतिज्ञा थोडी आहे की बाबा मग आपण की कधी कधी म्हणतो नाही नको चहा नको, कोणी आग्रह केला तर घेतो. आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं इंटरेस्टिंग वाटतंय वाचून बघा, तर ते वाचलं, एवढं काय त्याच्यात. म्हणजे
आता या पुस्तकातली पानं तुम्ही जी आहेत ती चाळायला सुरुवात केलेली आहे. याआधी तुम्ही म्हटलं होतं की त्यांनी त्या सगळ्या चौकशीबद्दल लिहिणं अपेक्षित होतं, पण ते झालं नाही. काही पानं वाचून झालेले, तुम्ही ज्या इच्छा व्यक्त केल्या होत्या तसं काही भेट मिळालं आहे का आतापर्यंत?
मला असं वाटतं हे पुस्तक संपूर्ण वाचल्यानंतर माझा जो अभिप्राय आहे तो सविस्तरपणे मी Sanjay Raut साहेबांना पाठवीन, त्यांनी तो वाचावा असं काय माझा आग्रह नाही आहे, पण माझ्याकडनं मी अभिप्राय नक्की पाठवीन.
खरं तर मुद्दा आहे की कॅप्शनच्या चर्चेचा, तुम्ही जी पोस्टला वरती कॅप्शन दिले त्या जेव्हा Sanjay Raut यांनी raj thackeray यांना हे पुस्तक पाठवलं होतं तेव्हा सेमच जे ते सारखंच कॅप्शन जे ते लिहिण्यात आलं होतं आणि त्याच्यानंतर आता तुम्ही ते कॅप्शन लिहिलेलं आहे.
योगायोग.
हा केवळ योगायोगच समजा.
हां,
या आधी आपण जर पाहिलं तर मनसेने पुस्तक प्रदर्शन आयोजित केलं होतं, Sanjay Raut दुपारी त्या ठिकाणी पोचले होते आणि तुम्ही त्या ठिकाणी त्यांना गेस्टला रिसीव्ह करायसाठी पोचले होते. त्याच्यानंतर तुम्ही पुस्तकही भेट दिली होती. हे पुस्तक कुठलं मिलन घडून आणते?
नाही, मला असं आहे बघा, कसं आहे, महाराष्ट्राची एक वाचन संस्कृती आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक म्हणजे वाचनाची संस्कृती खरे तर चांगल्या प्रकारे रुजलेली आहे. आणि वाचन संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग असा आहे की आपल्याला आवडतात ती पुस्तकं तर आपण वाचतोच, पण ज्यांचे विचार आपल्याला पटत नाहीत त्यांची पुस्तकं आपण वाचतो. आणि तो मला असं वाटतं लोकशाहीचं सौंदर्य आहे. म्हणजे एखाद्याचं पुस्तक वाचलं म्हणजे त्याचे विचार आपल्याला पटलेच पाहिजे अशातला काय भाग नाही. आता मी हिटलरचं माइन काम्फ आपण पुस्तक वाचलं, याचा अर्थ हिटलरचे विचार आपल्याला पटलेच पाहिजे असं नाही होत. त्यामुळे ठीक आहे, म्हणजे समोरच्याचे काय विचार आहेत हे समजून घेणं पण गरजेचं असतं. त्याच्यासाठी ते विचार पटावेच लागतात असं नाही.
मग Sanjay Raut कशात घ्यायचं, आपल्याला आवडतात म्हणून की विचार पटत नाही म्हणून?
मला तर वाटतं पहिले पुस्तक वाचू दे, मग ते पुस्तक वाचल्यावर ते त्याचा जो अभिप्राय तो मी सविस्तरपणे पाठवेन ना. आत्ताच कुठल्या तरी कन्क्लुजनला उडी मारण्याची गरज नाही आहे.
खरं तर आपण पाहिलं तर मागच्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा सुरू आहे, त्या म्हणजे की ठाकरे बंधू एकत्र येणार का? नेते मंडळी किंवा मग जी कार्यकर्त्यांची मंडळी आहे ती म्हणतात आहेत की एकत्र आलं पाहिजे हितासाठी वगैरे. त्याच्यानंतर तुमचे माजी आमदार राजू पाटील आणि ठाकरेंचे विभाग प्रमुख हे एकत्र आंदोलन करताना पाहायला मिळालेत. अनेक वेळा जे Sandeep Deshpande आक्रमकपणे ठाकरेंवर टीका करायचे किंवा जे Sanjay Raut आक्रमकपणे मनसेवर टीका करायचे, आता ही भाषा मवाळ होताना पाहायला मिळते. हे कुठले युतीचे संकेत आहेत का?
मवाळ
म्हणजे शांतपणाने होणे.
त्यांच्याकडनं, अच्छा, मग आता ते का मवाळ झालेत मला माहीत नाही आहे, पण आमच्याकडनं ज्या भूमिका जशा मांडत होतो आम्ही तशाच मांडतोय.
हां,
आजही मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की त्यांच्याकडनं आमच्याकडे अजूनपर्यंत कुठलाही ठोस युतीचा प्रस्ताव आलेला नाही. ज्यावेळेला तो येईल त्यावेळेला त्याच्यावर योग्य तो निर्णय राजसाहेब ठाकरे घेतील.
पण आदित्य ठाकरे 2 दिवसाआधी म्हणतात सरळ सरळ रस्त्यावर येऊन की आम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र यायला तयार आहोत वगैरे वगैरे. या सगळ्या मुद्द्यांना तुम्ही कसं बघता ते? कारण की आता एकंदरीत जर पाहिलं तर पहिल्या फळीतले सगळे नेते मंडळी आणि त्याच्यानंतर तुम्ही, हे सगळे मंडळी कसे बघतात?
आता बघा, मी तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो. समजा तुमचं एक्स चॅनल आहे आणि एखाद्याचं वाय चॅनल आहे. असं ठरलं की दोन चॅनलनी मर्ज करायचं, एकत्र यायचं, तर ते नुसतं बोलून होईल का? तुमच्या चॅनलवर तुम्ही बोललं आणि त्यांच्या चॅनलवर ते बोलले तर त्याच्यासाठी प्रक्रिया पाडावी लागेल ना, एक प्रक्रिया पाडावी लागेल की त्याचं मर्जर कसं होणार, त्याच्या कंडिशन्स काय असणार, त्याचं काय असणार. त्याला म्हणतात ठोस प्रस्ताव. तो जोपर्यंत ठोस प्रस्ताव येत नाही तोपर्यंत त्याच्यावर चर्चा करणं योग्य ठरणार नाही. ज्या वेळेला येईल ठोस प्रस्ताव त्यावेळेला योग्य तो निर्णय राजसाहेब घेतील.
पण ठोस प्रस्ताव त्यांच्याकडूनच आला पाहिजे अशी तुमचा आग्रह असणार आहे का?
2014 आणि 2017ला ज्यावेळेला युतीचा प्रस्ताव आम्ही दिलेला त्यावेळेला आमचे नेते सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब हे थेट मातोश्रीवर गेलेले आणि त्यावेळेला uddhav thackeray तर त्यांना भेटले नाहीत फॉर सम रिझन, पण सुभाष देसाई भेटलेले, त्यांच्यापुढे त्यांनी जे काय आमचं म्हणणं होतं ते मांडलं होतं. तर मला असं वाटतं ज्यावेळेला आम्हाला करायचं होतं त्यावेळेला आम्ही 14 आणि 17ला दिला. आता त्यांना वाटत असेल त्यांनी प्रस्ताव पाठवावा,
तो प्रस्ताव आल्यानंतर मनसेची पुढची रणनीती भूमिका काय असेल?
प्रस्ताव आल्यानंतर त्याच्यावर जो काय योग्य निर्णय तो राजसाहेब घेतील.
दोन वेगळे प्रश्न होते संदीपजी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पालिकेने 31 मे पर्यंत रस्त्याची आणि गाळ काढण्याची कामं पूर्णत्वास नेण्याचं एकंदरीत स्वतः आयुक्तांनी म्हटलं होतं, पण काल स्वतःच पालिकेने प्रेस नोट जाहीर केली आणि त्याच्यात म्हटले की 82% काम जे ते पालिकेने केलेलं आहे. मिठी नदीचा गाळ हा 2 लाखाच्या वरती काढायचा होता, पण तो 1.5 लाखापर्यंतच काढण्यात आलेला आहे. या सगळ्या कामकाजाकडे तुम्ही कसं पाहता ते?
मी तुम्हाला सांगू का, हे सगळा भंपकपणा आहे. मुळात 1.5 लाख टन गाळ काढला का 2 लाख टन गाळ काढला का 1 लाख टन गाळ काढला, हे कसं म्हणजे आता तुम्ही म्हणालात 82% काम झालं, कशावरनं 82% काम झालं आहे हे मोजलं कोणी? 82% ही आकडेवारी कुठनं आली?
नाही, ही आकडेवारीच पालिकेने दिली.
ऐका ना, पालिका काही देईल, उद्या पालिका बोलली 100% तुम्ही ॲक्सेप्ट करणार का 100%? मुळात 82% काम झालं म्हणजे काय, तर 100 किलो, उदाहरण म्हणून सांगतो हा, 100 किलो गाळ जर त्याच्यामध्ये असेल आणि 82 किलो काढला म्हणजे 82 किलो म्हणजे 82% काम झालं, बरोबर?
82% काम झालं,
आता त्या नदीत किती किलो गाळ आहे किंवा किती टन गाळ आहे हे माहिती आहे?
याचंच काउंटिंग.
याचं काउंटिंग आहे पालिकेकडे? त्यामुळे ह्या टक्केवारी हा भंपकपणा आहे. आम्ही ज्या वेळेला महापालिकेला पत्र लिहून कळवलेलं आहे की जिथे जिथे गाळ काढताय तिथे तिथे तुम्ही CCTV लावा किंवा त्याचं कंटिन्युअस व्हिडिओ शूटिंग करा. त्यामुळे गाळ किती काढला जातोय का त्याच्यात डेब्रिज भरून ते ट्रकनी पाठवलं जातं आहे आणि ते गाळ म्हणून दाखवलं जात आहे, सगळ्या गोष्टी दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. बरं, CCTV लावायला महापालिकेकडे पैसे नसतील तर मनसे फुकट लावून द्यायला तयार आहे, सांगावं त्यांनी. पण CCTV जाणीवपूर्वक लावायचे नाही. आता सगळीकडे एवढी टेक्नॉलॉजी झाली हो, पाकिस्तानमध्ये अटॅक झालेला सॅटेलाईटमधनं कळतोय, पण तुम्ही गाळ काढताय का डेब्रिज भरताय हे कळू शकत नाही आपल्याला.
त्यांनी म्हटलं की यंदा आम्ही AI technology वापरलेली.
म्हणजे काय केलंय, AI technology वापरली म्हणजे तुम्ही हे प्रश्न विचारता की नाही विचारता आयुक्तांना?
आयुक्तांनी या सगळ्या संदर्भात विचारण्यात आले.
मग सांगा मला AI technology काय आहे?
आयुक्त म्हणतात आहेत की 30 सेकंदाचे व्हिज्युअल वगैरे सगळं
मी तुम्हाला सांगा ना, AI technology काय वापरली म्हणजे काय केलं एक्झॅक्ट?
तेच मी तुम्हाला विचारतो की तुम्ही या नाही मी तुम्ही या सगळ्या कामकाजाचा भाग होता, तुम्ही पालिकेत होता.
मी कमिशनर आहे का? अहो मी कमिशनर, अहो मी ऐका ना, तुम्ही म्हणालात AI technology आली, माझ्या वेळात AI technology नव्हती. आता तुम्हाला कमिशनरनी सांगितले AI technology वापरली, त्या AI technology म्हणजे नेमकं काय वापरलं हे मलाही नाही माहिती, कारण माझ्या वेळात तर नव्हती ती, आत्ता आली आहे. तर आयुक्त तुम्हाला जेव्हा म्हणाले असतील काय पत्रकार परिषदेत म्हणाले असतील काय की AI technology, तुम्ही विचारलात का त्यांना की म्हणजे काय? मला असं वाटतं हे प्रश्न विचारले गेले पाहिजेत. आम्ही काय मागणी करतोय की CCTV तिथे लावा, गाळ काढलाय का डेब्रिज काढलाय का किती किलो काढलाय समोरासमोर येईल. उगीच मोठे मोठे शब्द वापरायचे की AI technology वापरले म्हणजे काय वापरलंय कोणाला माहीत नाही. हे सगळे शब्दांचे बुडबुडे आहेत. मला असं वाटतं आपणही सजगपणे हे प्रश्न आयुक्तांना विचारले पाहिजेत.
अगदी शेवटचा प्रश्न आहे. काल पुन्हा एकदा raj thackeray यांनी जे ते दादा मंत्री जे आहेत शिक्षण मंत्री त्यांना पत्र लिहिले, कारण की आपण जर पाहिलं तर मराठीच्या मुद्द्यावर तुम्ही सगळ्यांनीच आंदोलन केलं आणि त्याच्यानंतर सरकारने म्हटलं की आम्ही तिसरी भाषा सक्ती करणार नाही, पण त्याच्याबाबत कुठलंही परिपत्रक आलं नाही असं या पत्रात नमूद केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा एक सूचक दिलेलं आहे की जर हे केलं नाही तर मनसे पुन्हा एकदा रस्त्यावर येईल. हे आता कसं बघतात याकडे? आणि मग
मला वाटतं राजसाहेबांचं पत्र गेल्यावर ते परिपत्रक निघेल, अशी आम्हाला अपेक्षा आहे. नाही निघालं तर आम्ही आहोत आणि ते आहेत.
धन्यवाद आमच्याशी बोलण्यासाठी. ते होते मनसे नेते Sandeep Deshpande यांनी जे ती सविस्तर बातचीत आपल्यासोबत केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित कदम, सौम्या जयमाने, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.